लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
दिवाळीच्या पार्श्वभूमीवर नगर शहरातील वाहतूक सुरळीत करण्यासाठी अहिल्यानगर महापालिकेनं नगर पुणे रोडवरील कायनेटिक चौकामध्ये अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या रस्त्याच्या कडेकडील सर्व अतिक्रमणांवर कारवाई केली गेली आहे. कायनेटिक चौक आणि परिसरातील रस्त्याच्या कडेला असणाऱ्या टपऱ्या, हातगाड्या, फ्लेक्सबोर्ड आणि आकाशदिवे यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. महामार्गालगत असणाऱ्या अतिक्रमणांवर शहरामध्ये कारवाई सुरू राहणार असल्याची माहिती महापालिकेच्या वतीनं दिली गेली आहे. महापालिकेचे अतिक्रमण विभाग प्रमुख प्रकाश इथापे यांनी अतिक्रमणधारकांनी सहकार्य करून तात्काळ आपली अतिक्रमणं काढून घ्यावेत असं आवाहन केलंय. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते निलेश बांगरे यांनी या कारवाईचं स्वागत केलंय. मात्र कारवाईच्या पद्धतीवर आक्षेप घेतलाय. ही कारवाई केवळ छोट्या टपऱ्या आणि हातगाडी चालकांवर केली जाते. विशेष म्हणजे सामाजिक न्याय विभागाकडून मिळालेल्या टपऱ्यांवरही कारवाई केल्यामुळं बांगरे यांनी तीव्र निषेध व्यक्त केलाय. यावेळी बांगरे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांवर टीका केली. बाहेरून आलेले अधिकारी असल्यामुळे त्यांना शहराची आणि येथील परिस्थितीची काहीही माहिती नसते आणि म्हणून त्यांच्या या धोरणाचा आम्ही निषेध करतोय, असंही बांगरे यांनी म्हटलंय.
अहिल्यानगर महानगरपालिकेने दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये वाढलेली ट्रॅफिक, नागरिकांना वाहतुकीला होणारा त्रास याच्याबद्दल तातडीने दक्षता घेऊन गेल्या 4 दिवसापासून शहरामध्ये अतिक्रमण हटाव कारवाई सुरू आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही शहरामध्ये लागलेले अनधिकृत फ्लेक्स, बॅनर्स, पोस्टर्स, आकाशकंदील हे हटवलेले आहेत आणि आजपासून आपण सकाळी 9 वाजता नगर पुणे राज्य मार्गावरील कायनेटिक चौकामध्ये सतत वाहतूक जाम होते, नागरिकांना प्रवाशांना त्रास होतो म्हणून अतिक्रमण हटाव मोहीम सकाळी 9 वाजता सुरू केली आणि हा चौक पूर्ण आम्ही अतिक्रमण मुक्त आता करत आहोत. आणि यानंतर दुपारच्या सत्रात ही अशीच कारवाई पुढे राज्यमार्गावर सुरू राहणार आहे आणि त्यानंतर ही कारवाई संपूर्ण शहरामध्ये सातत्याने आणि सलगपणे राबवली जाणार आहे. तर या निमित्ताने महानगरपालिकेच्या वतीने आम्ही नागरिकांना, अतिक्रमणधारकांना आवाहन करतो की वाहतुकीला अडथळा ठरणारे अतिक्रमणे, नागरिकांना उपद्रव होणारे अतिक्रमणे, पेशंट्सला आता शाळा सुरू झालेल्या आहेत, शाळकरी मुलांना, वृद्ध माणसांना, महिलांना जो रस्त्यावर त्रास होतो तो त्रास कमी करण्यासाठी अतिक्रमणधारकांनी स्वतःहून अतिक्रमणे काढावीत, अन्यथा महानगरपालिका कायदेशीर मार्गाने ही सर्व अतिक्रमणे काढून सर्व रस्ते, महानगरपालिकेच्या जागा आणि शासकीय जागा रिकाम्या करणार आहोत.
अहिल्यानगर महानगरपालिकेने जी शहरात अतिक्रमण हटाव मोहीम घेतली त्याचं तर कौतुकच आहे, पण जे अर्धाड अधिकारी आहेत ज्यांना नगर शहराबद्दल काही माहिती नाही अशा अधिकाऱ्यांच्या हाताने ही मोहीम चालली आणि अक्कल शून्य अधिकाऱ्यांनी इथून उचललेल्या टपऱ्या आउट ऑफ the way रस्त्याच्या बाहेर जाऊन तोडल्या. या गोष्टीचा मी निषेध करतो. सर्वसामान्य गोरगरीब आज रस्त्यावर व्यवसाय करतो, 2 रुपये कमवण्यासाठी, पोट भरण्यासाठी व्यवसाय करत असतो, पण अधिकाऱ्यांनी चिरीमिरीसाठी हे केलेलं कृत्य असं माझं स्पष्ट पालिकेवर आरोप आहे. महानगरपालिकेने इश्यू केलेले चर्मोद्योगाचे गठई कामगारचे लायसन जे 2003 सालापासून अस्तित्वात आहे, त्याचे दर महिन्याला वर्षाला 60 रुपये फी आहे. महाराष्ट्र राज्य शासनाचे GR असून सुद्धा हे अक्कल शून्य डांगे उपायुक्त मूर्ख डांगे त्यांनी सांगितलं की मी सदरचे लायसन सस्पेंड करतो. त्याच्या बापाची जागीरदारी सस्पेंड लायसन करायला. अखंड चर्मकार समाज हा रस्त्यावर उतरण आणि डांगेचे कपडे काढून रस्त्यावर त्याला ओढत आणू, ही मी तुम्हाला आता सांगतो. ही जी मोहीम चालली मोहीम राबवावी, पण गोरगरिबाच्या टपऱ्या तोडू नये अशी माझी मागणी.
यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त होता, तर नागरिक, अतिक्रमणधारक, महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी यांचीही हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.